नमस्कार मित्रांनो, Association of Indian University AIU नवी दिल्ली, शिवाजी विद्यापीठातील संगणकशास्त्र अधिविभाग व विद्यार्थी विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने अन्वेषण वेस्ट झोन विद्यार्थी संशोधन या स्पर्धेचे दिनांक 28 व 29 डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेसाठी महाराष्ट्र व गुजरात राज्यातील 10 विद्यापीठामधून 114 विद्यार्थी सहभागी होणार आहेत. स्पर्धा शेती, मूलभूत विज्ञान, अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान, आरोग्य विज्ञान आणि संबंधित विषय, फार्मसी, पोषण, सामाजिक शास्त्र, मानसशास्त्र, वाणिज्य आणि कायदा, आंतरविद्याशाखा आदी सहा प्रकारात संपन्न होणार आहेत. स्पर्धेसाठी AIU नवी दिल्लीचे सहसंचालक आणि प्रमुख डॉक्टर अमरेंद्र पानी व डॉक्टर AIU नवी दिल्लीचे सहाय्यक संचालक संशोधन उषा राय नेगी आणि शिवाजी विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर PT Gaikwad आणि कविता ओझा इत्यादी उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.